शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी काही खास टिप्स. नंबर 1, गुळाच्या खड्यासोबत पाणी प्यावे. त्यामुळे तहानही भागते आणि शरीरातील उष्णतासुद्धा कमी होते. नंबर 2, रोज सकाळी लिंबू पाणी पिल्याने शरीरातील उष्णता कमी होते. नंबर 3, सब्जा पाण्यात भिजवून सरबतासोबत पिल्याने उष्णतेचा त्रास होत नाही. नंबर 4, आहारात ताक, दही, तूप इत्यादीचा आवर्जून समावेश करावा, कारण हे तिन्ही पदार्थ थंड प्रवृत्तीचे आहेत. नंबर 5, ताकात धने जिरे पूड, पुदिना, हिंग टाकून पिल्याने उष्णता झटपट कमी होते. ताक शक्यतोवर दुपारी जेवण झाल्यानंतर घ्यावे. शक्यतोवर रात्री ताक घेऊ नये. नंबर 6, उष्णतेमुळे हातापायांची होणारी जळजळ कमी करण्यासाठी रोज रात्री हातापायाला तेल लावून काशाच्या वाटीने चोळावे. नंबर 7, जळवात असेल तर रक्तचंदन उगाळून 1 ग्लास पाण्यातून घ्यावे. रक्तचंदनचा लेप लावल्याने जळवाताचा त्रास कमी होतो. नंबर 8, रोज सकाळी गुलकंद खाल्ल्याने शरीरातील उष्णता कमी होते. नंबर 9, तुमच्या शरीरात जास्त उष्णता असेल तर मसालेदार, अतितिखट, जंक फूड असे पदार्थ खाणे टाळावे आणि जर असे पदार्थ खाण्यात आलेच तर थोड्या वेळाने कोकम सरबत प्यावे, त्यामुळे जास्त त्रास होणार नाही. नंबर 10, सोलकढी, आमसुलाची कढी, कोकम यासारखे शरीराला शीतलता देणारे पदार्थ जास्तीत जास्त घ्यावे. नंबर 11, नाचणीची आंबील, भाकरी किंवा उकड ताकासोबत घ्यावी. नंबर 12, पाण्यात साळीच्या लाह्या वाळ्या टाकून हे पाणी प्यावे. नंबर 13, फळे, पालेभाज्या यांचा आहारात जरूर समावेश करावा आणि जास्तीत जास्त हलका आहार घेण्याचा प्रयत्न करावा. नंबर 14, दररोज रात्री मुठभर मनुके कोमट पाण्यात भिजवा. सकाळी उठल्यावर हे मनुके पाण्यासहित चावून खावे, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. नंबर 15, रात्री कपभर पाण्यात अर्धा चमचा धने भिजत घालावे. सकाळी हे पाणी प्यावे, त्यामुळे शरीरातील उष्णता तर कमी होतेच, शिवाय वजन देखील वाढत नाही. नंबर 16, कलिंगड, द्राक्ष, डाळिंब अशा पाणीदार फळांचे अधिकाधिक सेवन करावे. नंबर 17, फ्रीजऐवजी माठातील पाणी प्यावे. नंबर 18, स्वयंपाकात जिरे, पुदिना यांचा अवश्य समावेश करावा. नंबर 19, सब्जा रात्री पाण्यात भिजत ठेवावा आणि सकाळी उपाशीपोटी खडीसाखर टाकून हे पाणी प्यावे, त्यामुळे देखील शरीरातील उष्णता झटपट कमी होते. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.